नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा ज्या जास्त दूध देणाऱ्या गायी असतात त्यांच्या जे udder आहे किंवा कास म्हणतो आपण त्याला, त्यात जी सर्वात मोठी समस्या होती ते म्हणजे एक कासेला सूज येणे किंवा कडकपणा येणे किंवा गाठी निर्माण होतात. तर अशा वेळेस आपल्याला पहिल्यांदा भीती वाटते की काय हे mastitis होऊ शकते, म्हणून आपण नेहमी आपल्याकडे जे आहे एक क्रीम नेहमी ठेवली पाहिजे. ही जी गाय आहे हिलासुद्धा जो कडकपणा आणि याच्या जो कासेला एक, एक साईडनं असा कडकपणा आला होता आणि सूज आल्यासारखी होती, त्यामुळे ती हात लावून होती ते, म्हणून आम्ही जो एक क्रीम वापरला होता त्या क्रीममुळे सकाळ संध्याकाळ दोन वेळेस ती क्रीम लावली आणि दुसऱ्याच दिवशी त्यात खूप मोठा असा आराम त्या गाईला मिळाला. त्यामुळे ती गायीसुद्धा दुसऱ्या दिवसापासून हात लावू देऊ लागली. परंतु ज्या दिवशी आम्ही हे म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा लाव हे सूज दिसली त्या दिवशी ते स्वतः हात हातसुद्धा लावू देत नव्हते. म्हणून आम्ही जे नॅचरल कंपनीचं जे wisprec म्हणून हे क्रीम येते हे क्रीम आणलं होतं आणि या क्रीमने सकाळ संध्याकाळ म्हणजे दोन वेळा ज्या ठिकाणी udderला सूज आहे त्या पूर्ण सुजेवर ही क्रीम दोन वेळा लावली. आणि यामुळे काय होते की जो कडकपणा आणि जो सूज कडकपणा असेल किंवा सूज आलेली असेल ते एका दिवसातच म्हणजे लावल्यानंतर एक दिवस तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन वेळेस जर लावली तर तुम्हाला त्यात बराच फायदा किंवा बराच बराच फरक दिसून येतो. आणि ह्या गायीचंसुद्धा तसंच झालं होतं. पहिल्या दिवशी ती म्हणजे असा साधा टचसुद्धा म्हणजे त्याला हातसुद्धा लावू देत नव्हती, परंतु आता आम्ही याच्यावर जी क्रीम वापरली, क्रीम वापरल्यानंतर दुसऱ्या दिवशी आता हे तुम्ही पाहू शकता मी काल वापरली ती, तर काल एका साईडचा udder खूप सुजला होता, म्हणजे एक साईड गेला होता, पण आता त्यात udderसुद्धा थोडासा आता कमी झाला, सुजन कमी झाली आणि थोडाफार हात तरी त्याला असे टच तरी करू देत आहे. नाही तर पहिल्या दिवशी तर ते म्हणजे ते त्या गायच्या असं मागं जरी गेलं तर ते गाय हात नव्हती लावू देत.